सध्याचं धावपळीचं जीवन, आहार विहाराच्या बदललेल्या सवयी, झोपेचं बदललेलं वेळापत्रक या गोष्टींमुळं प्रत्येकाला काही ना काही व्याधी किंवा विकार जडत आहेत. अशा वेळेस औषधं गोळ्या घेतल्या जातात, मात्र विकार होऊच नयेत किंवा झालेल्या व्याधींपासून विना औषधी मुक्तता करण्याचे मार्ग आपण अवलंबत नाही. या पार्श्वभूमीवर बहुतांश शारीरिक विकारांवर मात करण्यासाठी आणि शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात ऊर्जा निर्माण करण्यासाठी प्राचीन आयुर्वेदानं आपल्याला दिलेला मंत्र म्हणजे सूर्यनमस्कार. याबाबत सविस्तर माहिती देणारं वृत्त जागतिक सूर्यनमस्कार दिनानिमित्त. माघ महिन्यातील शुक्ल सप्तमी म्हणजे रथसप्तमी. या दिवशी जागतिक सूर्यनमस्कार दिन साजरा केला जातो. सूर्य हे चैतन्याचं रूप मानलं जातं. वेदांमध्ये आणि पौराणिक ग्रंथांमध्ये सूर्याची उपासना करण्याबद्दल अनेक संदर्भ सापडतात. या दिवशी विविध आसनं आणि प्राणायाम याद्वारे सूर्यनमस्कार घालून सूर्याला वंदन केलं जातं. सुरुवातीला सूर्याकडे तोंड करून दोन्ही हातांची नमस्कार मुद्रा केली जाते. सूर्यनमस्कार घालण्याचे दोन प्रकार आहेत. पहिल्या प्रकारात 12 अंकांद्वारे तर दुसऱ्या प्रकारात 10 अंकांद्वारे सूर्यनमस्कार घातले जातात. सूर्यनमस्कारामध्ये 10 आसनं असतात. या आसनांमुळे शरीराला मोठा लाभ होतो. पहिल्या स्थितीला प्रार्थना आसन, दुसऱ्या स्थितीला ताडासन, तिसऱ्या स्थितीत उत्तानासन, चौथ्या स्थितीत एकपाद प्रसरणासन, पाचव्या स्थितीला चतुरंग दंडासन, सहाव्या स्थितीला अष्टांगासन, सातव्या स्थितीला भुजंगासन, आठव्या स्थितीला अधोमुख श्वासनासन, नवव्या स्थितीला पुन्हा एकपाद प्रसरणासन आणि दहाव्या स्थितीला उत्तानासन अशा प्रकारे सूर्यनमस्कार पूर्ण होतो. सूर्यनमस्कारामुळे प्रामुख्यानं हृदय आणि फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढते. दंड आणि कमरेचे स्नायू बळकट होतात. शरीरातील सर्व महत्त्वाच्या अवयवांना रक्तपुरवठा होतो. पाठीचा कणा, मणका आणि कंबर लवचिक होते. पचनक्रियाही सुधारते. मनाची एकाग्रता वाढते. पोटाजवळची चरबी वितळून वजन कमी होण्यास मदत होते. एकूणच मस्तकापासून तळपायापर्यंतच्या सर्व विकारांना दूर ठेवण्यासाठी आणि व्याधीमुक्त जीवन जगण्यासाठी सूर्यनमस्कार हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे. सलग 30 दिवस रोज सकाळी सूर्यनमस्कार घातल्यानं शारीरिक ऊर्जा निर्माण होऊन शरीरातील हार्मोन्स संतुलित राहतात. त्वचा चमकदार आणि स्वच्छ होते. अनेक रोगांचं मूळ असलेला मानसिक ताणतणाव नाहीसा होतो. आपल्या प्राचीन संस्कृतीमध्ये सूर्यनमस्काराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भारताबरोबरच जगभरातील देशांना सूर्यनमस्काराचं महत्त्व कळू लागल्यामुळं अनेक देशांमध्ये सूर्यनमस्कार घालण्याची परंपरा नियमितपणे सुरू झाली आहे. त्यातून आजचा दिवस जागतिक सूर्यनमस्कार दिवस म्हणून साजरा केला जातो. आपला दिनक्रम कितीही व्यस्त असला तरी सकाळी थोडा वेळ काढून प्रत्येकानं सूर्यनमस्कार घातले तर संपूर्ण दिवस ऊर्जादायी आणि चैतन्यमय जाईलच. शिवाय वजन कमी होऊन दीर्घायुष्य मिळेल. त्यामुळं नियमित सूर्यनमस्कार घाला आणि व्याधी विकारांना पळवून लावा हा मंत्र प्रत्येकानं लक्षात ठेवण्याची गरज आहे, यात शंका नाही.